भाजपवाले तर सगळं बाद माणसं आहे सगळ्यात भाजपवाले. काय दमदाटी करते ती, हे करते ती.
ते लाटत ते त्यांचं कमळ फुलले, आता फुलवून दाखवा की.
की म्हणलं 50 वर्ष शरद पवार वाटोळ केले म्हणते महाराष्ट्र.
यानं दोन वेळाच वाटोळ करू दे, पण त्यासारखा माणूस नाही.
मत मागून जे गेलाय निंबाळकर ते परत आलाच नाही.
तुतारी वाजणार.
का होतो?
99%. काय आहे भाजपची कारकीर्द काय आहे हो?
तर तुमच्या तर खासदार भाजपच आहे.
असू द्या ना, ते काय आमचा मालक आहे काय रोजचा? आमचं आम्ही ठरवणार कोणाला देणार, कुठला व्यक्ती.
2019 जे केले ते 2024 ला करणार आहे का?
नाही नाही, बदल करणार.
म्हणजे रणजितसिंह निंबाळकर खासदार आहेत, कसं आहे काम त्यांचं?
काय बघितलंच नाही तेव्हा, एकदा इलेक्शनला आलं तेव्हाच बघितलेला, परत दिसलाच नाही बिचारा.
नाही, आम्ही नाही कमळ सोडून दुसरं कशाला टाकणार.
हा, हे पाहिजे.
कमळाला नाही.
का हो कमळावर एवढा राग?
नाही नाही नाही, कमळ आपल्याला नाही चालत.
तुडवील असे कमळ खाली. हा.
तुडवील?
हा, कमळाला नाहीच.
शरद पवाराला गेला पुतण्या सोडून, त्याचं जिरवाय पाय गेला.
कुणाचं?
त्याचं अजित पवारच.
त्यांचं काय जिरवायचं?
मग त्याचा भ्रष्टाचार उघडा झाला ना, म्हणून गेला.
म्हणून गेला काय? नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या लोकसभा ज्या निवडणुका आहेत त्याचं वारं वाहू लागलं आहे आणि याच वातावरणाचा, याच वाऱ्याचा एकंदरीतच कौल काय आहे हे जाणून घेण्याचा मी सातत्याने AB Marathi या आपल्या चॅनलवरती प्रयत्न करतो आहे. सध्या मी madha Lok Sabha मतदारसंघात आणि सांगोला विधानसभा मतदारसंघात असलेल्या भाळवणी या अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या गावामध्ये आहे. माढा लोकसभेचा जर विचार केला तर हा जो काय मतदारसंघ आहे या मतदारसंघावरती संपूर्ण देशाचं लक्ष असतं, कारण काही वर्षापूर्वी देशाचे कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांनी या माढा लोकसभेचं जे काही नेतृत्व आहे ते केलेलं आहे. सध्या भाजपचे रणजितसिंह निंबाळकर जे आहेत ते माढा लोकसभेचं नेतृत्व करतायत आणि विधानसभेचा जर विचार केला तर शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील हे या सांगोला विधानसभेचं नेतृत्व करतायत. खरं तर 2019च्या निवडणुकीनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे राजकीय जे काही समीकरणं आहेत ती बदलत गेली. शिवसेनेमध्ये फूट पडली, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. एकंदरीतच लोकांनी दिलेला कौल असेल आणि या सगळ्या लोकांच्या मतदानाचा जो काही वेगळ्या पद्धतीचा वापर जो या सत्तेसाठी केला गेला, त्यामुळे लोकांमध्ये नक्की कशा पद्धतीचं वातावरण आहे, माढा मतदारसंघ लोकसभेचा आणि प्रामुख्यानं विधानसभेचा जर सांगोला मतदारसंघ, या सगळ्या अनुषंगानं आपण या व्हिडिओमध्ये लोकांशी चर्चा करणार आहे. काका नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
जयकुमार कोले.
कुठले तुम्ही प्रॉपर?
भाळवणी.
बरं, आता जे काय राजकारण बघताय टीव्हीवर रोज, ते बघून काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात बेकार राजकारण सध्या चालू आहे, गावगुंडी चालू आहे. भाजपवाले तर सगळं बाद माणसं आहे सगळ्यात भाजपवाले. काय दमदाटी करते ती, हे करते ती.
माणसाला लोकशाही राज्य आहे, गोड बोलून मतं घ्यायची का दमदाटी करून मतं घ्यायची?
म्हणजे भाजप दमदाटी करताय असं वाटतं
करतंय की भाजप दमदाटी करते. बघितलं तर नारायण राणेची पोरं काय बोलते ते बघतोय का मी रोज?
होय होय होय.
भयंकर बेकार बोलते. नाही मला सांगा, मागच्या 50 वर्षात 40 वर्षात असं का इलेक्शन होतं का?
तुम्हाला माहित आता, माहित.
आता आता आमचं वय 74 आहे.
कधी होतं का असं?
ह्याच्या आधी नव्हतं कधी. आणि आता चालूला ते नारायण राणेची पोरं काय बी बोलायला लागली, आमदारला बोलते ते. मग उद्या जनता का आमदारला बोलणार नाही? आम्ही सारखी मतदार उद्या काय दिवसांना आमदारला शिवाय देणार, घाण शिवाय देणार, चांगल्या नाही घाण शिवाय देणार आमदार आमचे लोक.
बर, ह्यांचं मत आहे की भाजप गुंडागिरी करते, तुम्हाला काय वाटतंय?
बरोबरच आहे.
कसं काय?
हो.
तरी पण तुम्ही खासदार माढ्यातनं निवडून देताना भाजपचं निवडून दिलाय.
ते गेले, वारे गेले.
वार गेलं.
गेलं.
2014ला 2019ला मोदीची लाट होती, ती लाट राहिली आहे असं वाटतंय का तुम्हाला?
मोदी माणूस आहे का,
बर.
त्याची बरोबरी करता येत नाही.
बर.
त्याच्या मागे पवाराची बरोबरी करता येत नाही.
बर.
ही नेता ज्येष्ठ आहे, चांगलं पद्धत.
नाही, मग आता मला सांगा, 2024ला जी माढ्यामध्ये निवडणूक होणार आहे त्यावेळेस तुम्ही भाजपला मतदान करणार की काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान करणार?
आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीला करणार.
का?
हो.
होय हो.
करतो तो
आमचं पहिल्यापासूनच ते आहे ते ना सत्य.
काय पहिल्यापासून?
शरद पवाराचाच बालेकिल्ला आहे माढा मतदारसंघ म्हणजे.
असा कसा बालेकिल्ला? गेल्या वेळेस कमळ फुललं की.
गेल्या वेळेस तेच की त्यांच्या युतीमुळे त्यांच्या त्या लाटेत ते त्यांचं कमळ फुलले. आता फुलवून दाखवा की.
शरद पवार सर कुठं धड राहिले? अजित दादा गेले की दुसरे?
नाही नाही, धड हाय.
बरं, अजित दादाने जे केलं ते योग्य केलं वाटतंय का अयोग्य केलं वाटतंय?
अयोग्य झालं.
अयोग्य झालं. होय. अजित दादाने काय केलं?
अयोग्य केलंय.
होय हो. काका, अजित दादाने ते केलं ते योग्य केलं वाटतंय का अयोग्य?
अयोग्य.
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 होय हो काका, बातम्या बघता का नाही रोज?
बातम्या बघायला मी अडाणा माणूस सांगतो बातम्या ती.
आडा नाही. बरं, मला जाऊ द्या अडाणे, आपल्याला काय करायचं? शरद पवार तर माहिती माहिती.
माहिती आहे. शरद पवार सारखा नेता नाही, मला एवढं फक्त कळतं, बाकीच मला काय कळत नाही.
नेता नाही म्हणताय, पुतण्या सोडून गेला की त्याला.
जाऊ दे की मग, आमची पोरं सोडून जाते, जाऊ दे की.
हा? बर.
जुनी माणसं ती सोडत नसते ती ना.
पण निवडणुकीत काय तग लागेल का पवारांचा?
लागणार की.
बर.
मागच्या बारीन चुकीच झाले. तुम्ही आता त्या वकिलाला विचारलं ना, शिंद्याला निवडून दिले केलं, कसं होतंय तालुक्यात तालुक्यात इती होती आणि त्याच्यामुळे बिघडले.
बर. हा, हा,
आता प्रत्येक मतदार उच्च शिक्षित झाला आणि शिकलाय.
बरं.
आता कोणाला काय करायचं त्याच्याला कळतंय आता.
काय कळतंय?
हा.
बरं, मग 2024 ला कमळ का शरद पवार?
शरद पवार.
शरद पवार.
हा.
बर, म्हणजे जर अजित दादा गेला तर काय फरक पडायचा नाही वाटतंय?
आम्ही कालच्या याला सुद्धा शिंदेला मतदान दिलं नाही.
शिंदे कोण?
सातारचा शिंदे खासदार.
रणजित निंबाळकर आहेत ते.
आणि निंबाळकर. हा.
ते खासदाराचं नाव पण माहित नाही.
दिलं नाही त्याला मतदान.
मतदान दिलं नाही?
नाही, संजय मामाला दिलं.
संजय मामाला दिलं. बरं, ह्या वेळेस कोण मतदार उमेदवार पाहिजे तुम्हाला शरद पवार कडून?
आपल्याला माढ्यातनं कुठं बी असो,
माढ्यातनं कोण पण द्या.
कोण बी असू दे, काय चालते.
हे माढ्यातनं कोण पण द्या, पण रणजित निंबाळकरला मतदान करणार आहे. नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय बघताय का नाही रोज बातम्या बितम्या? निवडणूक आली जवळ.
आली की.
काय वाटतंय तुम्हाला राजकारणाचं बघून हल्लीच्या?
हल्ली काय असंच चालायचं आहे, चार ह्याचे चार त्याचे चार ह्याचे असलेच येणार आहे ते.
तर खासदार तर कोण आहे माहित आहे का तुम्हाला माढ्याचा?
नाही नाही.
हो का? माढ्याचा खासदार माहित नाही हो, तुम्ही माढा मतदारसंघात येत आहे. बरं जाऊ द्या, सांगोलीचा आमदार कोण आहे?
गणपतराव. हा.
आता?
शहाजी बापू.
शहाजी बापू, गणपत आबाच नाव घेताय आता.
घ्यावं लागत होतो, होता तर वरती त्याचा गात होतो.
बरं, 2024 ला काय शहाजी बापू होत्या का आमदार?
काय गॅरंटी नाही आता.
हा?
आता गॅरंटी नाही आमदार होय.
का हो?
का कामच करत नाही कुणाची.
आता एवढा कोट्याचा निधी आणला म्हणतोय बापू.
कुणाला आणला?
हा? तुमच्याकडे काय आला का नाही निधी?
कसे यायचं आहे आमच्या पदावर?
कशाचा यायचा आहे? तर या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आता या गावामधून ज्या काय आहे त्याला सुरुवात झालेली आहे. खरं तर आपण भाळवणी या गावामध्ये आहे आणि भाळवणी हे गाव यासाठी महत्त्वाचं आहे की ह्या गावाला एक ऐतिहासिक वारसा आहे. काही तरुण आहे आपल्यासोबत आहे. नमस्कार.
नमस्कार.
जे काय राजकारण बघताय सध्या टीव्हीवर पेपरमधनं, ती बघून काय भावना आहे तरुण म्हणून?
राजकारणाकडे जास्त नाही कल आमचा, बघत नाही जास्त.
राजकारणाकडे आपल्याला काही इंटरेस्ट पण नसण्याची गरज नाही, पण एक नागरिक म्हणून काय वाटतंय तुम्हाला की हे जे काय सगळं राजकारणात चाललंय, फोडाफोडीचं राजकारण किंवा जे काय आपले महत्वाचे प्रश्न आहेत ते बाजूला आहेत आणि एका बाजूला ह्यांचं ह्यांचं सगळं चाललंय, हे बघून काय वाटतंय?
काय पोरखेळ चाललाय आणि काय आहे तेव्हा. आज एक ते ग्रामपंचायतच्या वरचं झालंय, रोज मुख्यमंत्री बदलतोय, रोज हे झालंय, सकाळ उठल्यावर कळतंय कोण मुख्यमंत्री.
पाटे म्हणजे ज्या मतदारांनी मतदान केलं त्याला विचारात घेतलं जातंय असं वाटतंय का?
पाटे. ते काय सांगू शकत नाही, वरच्या लेवलचं राजकारण.
वरच्या लेवलचं राजकारण. हो, काय वाटतंय हे सगळं बघून? असं केल्यावर कसं व्हायचं? बरं, नाव तर सांगा, जाऊ द्या, नाव तर सांगा मला तुमचं.
नाव प्रमोद कदम.
कुठलं आहे?
गारडी.
गेरडी.
गारडी गारडी.
कुठं आलं गारडी?
गारडी मोहतपशी.
मोहतपशी. म्हणजे तुमचा आमदार तर माहित असेल तुम्हाला?
आमदार <laughs> आपलं सांगोल तालुका विधानसभा.
आमदार माहित आहे का नाही तुमचा?
आमदार आता काय शहाजीबापू पाटील.
अख्ख्या देशाला माहित आहे तुमचा आमदार, झाडी डोंगर हॉटेल मुळे.
हो. हो.
बरं जाऊ द्या, 2024 ला बापू येतील का निवडून?
काय आता काय काय सांगावं कोणाच काय.
बरं, तुम्ही समाधानी आहे का बापूंच्या कामावर?
काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. काय कुठं नको असला राजकारणाचा. नमस्कार. कुठलं?
राव साधा माणूस आहे, मी हितलाच आहे.
साधा म्हणून तर आलो तुमच्याकडे, साधा म्हणून तर आलो तुमच्याकडे हो.
कोणी कोणी चर्चा केली लागा तुम्हाला काय आबरू फिबरू आहे का?
बरं जाऊ द्या, नाव सांगा तुमचं मला पहिलं.
चंद्रकांत जगन्नाथ गवडे.
गाव हीच नव?
गाव हीच बाळवले.
खासदार तर माहित असेल की? खासदार माहित आहे का नाही?
तुझं तोंड हानीन.
हो.
हा.
खासदार माहित आहे का नाही?
खासदार मला सगळं माहित आहे. मी पवार साहेब मुख्यमंत्री पहिल्यांदा होतं तेव्हापासून मला माहिती आहे. ह्याच्या पुढचं मला काय विचारायचं असतं तरी विचारा.
बर, मला सांगा आता 2024 ला हे पवार साहेबापासून अजितदादा लांब गेले तर
अजितदादाची आपल्याला गरजच नाही.
कसं काय?
काय गरज नाही त्याची. पक्षी सोडतो म्हणलं त्याची आपल्याला काय गरज आहे?
पण शरद पवार ताकद कमी झाली.
नाही, आपल्याला म्हाताराच पाहिजे, किती बी ताकद कमी होऊ द्या, आणि म्हातारा तेवढ्या मापात येणार, ही आमची गॅरंटी आहे.
म्हातारला म्हणते ती की तुम्ही काय केलं एवढ्या वर्षात?
तुम्ही काय बी बोंबाल चला, आम्हाला काय करायचं ना, आम्हाला माहित आहे ना त्यानं काय केलं.
अमित शहा आलता भाजपचा, की म्हणला 50 वर्ष शरद पवारनं वाटोळ केली म्हणते महाराष्ट्रात.
त्यानं दोन वेळाच वाटोळ करू दे, पण त्यासारखा माणूस नाही. ह्याच्या पुढे मला काय बोलायचं.
कसं काय शरद पवार सारखा माणूस नाही?
त्याच्यासारखा माणूसच नाही महाराष्ट्रात आणि आमच्या आपल्या आपल्या मराठी आपलं ही काय शेतकरी बांधवासाठी.
बरं, आता ते घड्याळाचे चिन्ह होतं का ना ते अजितदादाकडे गेले, शरद पवारला कोणतं चिन्ह आले माहित आहे?
माहित आहे, ती तुटी आली, काय त्याला म्हणायचं, ती तुतारी.
तुतारी आली काय?
हा.
मग आता काय तुतारी का घड्याळ?
आपल्याकडे तुतारीच, फक्त तुतारीच भेटणार, बाकी काय भेटणार नाही. माझ्या घरी फोटो आहे.
तुतारी जावय. थांबा थांबा.
फोटो आहे पवार साहेबासंग माझा फोटो आहे.
हा, हाय.
माझ्या घरी आहे. एकच एक 50च फूट माझं घर जर बघायचं असेल तर.
येतो परत येतो.
हा.
चल इथं आहे.
मला नाही बोला येत.
आता बोलता की एवढं धन ताकद. नाव तर सांगा, जाऊ दे सगळं.
कल्याण नामदेव गवळी.
गाव हीच नव?
बाळवणी.
बर, खासदारात कसं आहे काम इकडलं?
खासदार आम्हाला आलाच नाही इकडं अजूनही. मत मागून जे गेलाय निंबाळकर ते परत आलाच नाही.
आता ही खासदाराच्या गावावर येणारच रोड आहे की.
असून काय करायचं आमच्या तर बघायला बी नाही.
गाडी थांबवते का नाही तिथं?
कुठं आला का काय गेला काय माहितच होत नाही.
बरं, आमदार शहाजी बापूंचं कसं आहे काम?
ते आहे तर बरं आहे. आमच्याकडला रोड दिलाय त्यांनी, मंजूर करून दिलाय.
दिलाय.
आम्ही ह्याला आहे गवळीमळा चौगलवाडी रोडला आहे.
बर बर बर.
इथनं 1.5 किलोमीटर आहे.
बरं, मला सांगा, ही जी काय सध्या महाराष्ट्रात जी काय राजकारण चाललंय, राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली, अजितदादा सोडून गेलं शरद पवारला, ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
आ?
ह्या गोष्टीकडे कसं बघताय? बरं चाललंय का सगळं?
नाही नाही नाही, सगळं बिघडलंय.
बिघडले.
बिघडलंय, गाणं बिघडलंय.
बरं, आता माढा मतदारसंघामध्ये कमळ फुलल का तुतारी वाजल?
आता तसं काय सांगू शकणार नाही, पण तरी पण तुतारीच वाजणार.
तुतारी वाजणार.
हा.
तुतारी वाजणार. हो, तुम्ही बोलताय काय?
नाही नाही, अक्षरशः तुतारी वाजणार.
का हो तुतारी?
99%. काय आहे भाजपची कारकीर्द काय आहे हो? काय आहे सांगा?
आता टीव्हीवर रोज जे आहे ते की मोदी की guarantee.
Mobile आहे ते खिशात, गॅरंटी किती आहे ते बघतोय. मोदी गॅरंटी, मोदीनं खाल्ली आता पत्र 10 वर्ष. हा, सगळं नेलं तिकडं त्यांना ते
पण तुम्ही
गुजरातला नेलं ना.
तुम्ही मोदीनं खाल्ली म्हणताय, पण ते अमित शाह आलतं मधी, ती म्हणते शरद पवारनं 50 वर्ष महाराष्ट्रावर बिनकामाई घालवली.
अहो ती शेतकऱ्याचा नेता आहे शरद पवार, म्हणजे खरं शेतकरी सांभाळणारा माणूस आहे ते. हा, हे नुसतं टोलावत्यात आहे नुसतं. आता 15 ह्याचं आल्या तर दुष्काळाचं आल्या तर त्याचं आल्या तर कुठलं आणि काय.
बरं, इकडे बघून बोला जरा.
हा,
काय वाटतंय तुम्हाला, शरद पवारच कशासाठी पाहिजे तुम्हाला सगळ्यांना?
आम्हाला शेतकऱ्यासनी शरद पवारच पाहिजे नेता तसा म्हणजे.
शेतकरी हे शरद पवार, दुसरा कुठलाच होऊ शकणार नाही.
हा,
शेतकऱ्या मताचं म्हणलं तर शरद पवार.
मग ह्या वेळेस सांगोला विधानसभेत कसं होईल?
सांगोला विधानसभेत हेच येणार ना.
कोण?
शहाजीबापूच येतील.
शहाजीबापू.
हा.
बर, शहाजीबापूच कसं काय?
नाही नाही, त्यांनी कामं केली ती, आता कामं केली ती म्हणून म्हणतो या.
बर, काम केले.
हा.
तुमच्या गावात निधी आला शहाजीबापू?
आला आलाय, रोडसाठी आलाय, आमच्या इथे तरी आलाय.
रोडसाठी निधी आला, निधी आलाय म्हणते ती.
अहो रोड नाही ना पण आमचा.
बर.
आमचा 1 नंबर वार्डाचा 3 मळा येतो तिथं.
बर बर, तिकडे निधी आला नाही म्हणताय.
तर तिकडं अजून रस्ता.
होय हो.
बरोबर आहे त्याचं, आम्ही एकाच रस्त्याला आहे सगळे.
बरं, काय 2024 ला लोक शरद पवारच्या पाठीमागे उभा राहतील का जातील कमळाकडे?
बर. नाही, शरद पवार आहे पाठीमाग.
शरद पवारच्या पाठीमागे असं म्हणताय शरद पवारच्या पाठीमागे, पण इथं तुमच्या तर खासदार भाजपच आहे.
100% राहणार. असू द्या ना, ते काय आमचा मालक आहे काय रोजचा?
बर,
आमचं आम्ही ठरवणार कोणाला देणार, कुठला व्यक्ती कोण आहे.
म्हणजे 2019 जे केले ते 2024 ला करणार आहे का?
नाही नाही, बदल करणार.
बदल करणार.
हो.
तुम्ही काय करता बरं अलीकडे?
मी काय नाही, शेती करतो आपलं, मजुरी करतो.
मजुरी करताय.
होय.
बर. भाजपला वैतागलाय काय?
हा, काय आहे भाजप, ह्या हाताने द्यायचं आणि त्या हाताने घ्यायचं.
आता शहाजी बापूने एवढा मोठा निधी दिलाय, कोट्यात आकडे सांगते ती.
ते काय सांगू दे हो, इथं गाव लेवलला कळत नाही.
थोडं जरी साधं काम काय 5-10 हजारात करायला गेलो शहाजी बापूकडं, आधी टक्केवारी काढतो 3 रुपयानं तिथं.
टक्केवारी?
हा, टक्केवारी घेतोय तिथं. आम्ही कुठं डीपीचं हे पत्र घेऊन गेलो तर आधी टक्केवारी पाहिजे म्हणतो. कशाला शहाजी बापू पाहिजे? गणपत आबा होतं ते चांगलं होतं ना आम्हाला. आणि रस्ता तर काय नाहीच,
रस्ता तर काय नाही,
अजिबात नाही. 1 नंबर वार्डाचा रस्ता अजून ते कसला सुद्धा त्यानं हे केला नाही काय.
अजून रस्ता केला नाही. तर या ज्या काही समस्या आहेत त्या आहेत. नमस्कार.
हॅलो, अरे इकडे मुलाखत द्यायला.
मुलाखत द्यायला पुढे या.
नाही, मला येत नाही बोला.
बोला येत नाही, फोनवर धडधडीत बोलता येईल.
हा, ये ये येते काट्यापाशी. थांबा, माणूस चांगला बोलवलं.
बरं, नाव तर सांगा तुमचं.
अमोल बोरांडे.
अमोल गाव कुठलं?
बोरांडे.
बरं, मला एक साधा सरळ प्रश्नाचे उत्तर द्या. ही जी काय सध्या महाराष्ट्रात राजकारण बघताय तुम्ही, टीव्हीवर रोज राजकारण बघताय, इकडून इकडं इकडून इकडं, हे सगळं बघून तुम्हाला काय वाटतंय सांगा?
आज आपल्याला राजकारण नाद
नाही, मी तुम्हाला म्हणत नाही की ही चांगला ती वाईट असं सांगा. ही जे सगळं चाललंय ते सांगा.
ह्या गोष्टीचा आपल्याला स्वादच नाही हो. हा, करायचं आपलं चांगलं, आपलं नेत्याला बघून संपलं विषय.
मतदान तर करताय का नाही? बरं मला सांगा, मग कोण बरं वाटतंय? कमळ बरं वाटतंय, तुतारी बरी वाटते, घड्याळ बरं वाटतंय?
आता सगळे एकाच जाग्यावर गेले तर आता कसं तुतारीन बरीन काय आले, सगळे एका जागेवर गेले.
शरद पवारचं चिन्ह कोणतं आहे माहित आहे का?
तुतारी.
तुतारी माहित आहे, मग तुमच्यापर्यंत पोहोचले.
हा,
जरा पुढे या बरं.
हो आलो. हो, धनंजय नंदकुमार जवळे.
नाव सांगा. गाव?
भाळवणी.
बरं, ही जी काय सगळं राजकारण चाललंय ते कसं चाललंय?
एकदम घाण, सगळ्यात घाण. हे राजकारण हे फक्त स्वार्थ चालू आहे सगळा, दुसरं काय नाही. स्वतःच्या पोटावर डाळ कशी ओढून घेता येईल एवढे. शेतकऱ्याकडे, बाकीच्यांकडे, गोरगरिबांकडे कोणाचंच लक्ष नाही.
तुम्ही काय करता?
शेती.
शेती करता. काय अवस्था आहे शेतीची?
काय आता काय सांगण्यासारखी कायच नाही, सगळ्यांना माहिती आहे दुनियेला तीच आमची अवस्था झाली आणि काय व्हायचं आहे दुसरं.
बरं, गेल्या 6 महिन्यापासून टीव्हीवर एखादी तर बातमी बघितली का शेतीची?
शेतीची बातमी नाही, विकासाचे मुद्दे नाहीत कुठले, काय काय नाही. तुम्ही फक्त राजकारण ह्या पक्षात त्या पक्षात इकडे तिकडे उडी एवढंच बघतोय, दुसरं काय नाही बघत.
बरं, आता माढ्यापुरतं जर बोललं, तुमचं गाव माढा लोकसभा मतदारसंघात येते बरोबर? माढा लोकसभेचा जर विचार केला तर इथं भाजपचं कमळ आहे, म्हणजे रणजितसिंह निंबाळकर खासदार आहेत. कसं आहे काम त्यांचं?
काय बघितलं नाही तेव्हा एकदा इलेक्शनला आलं तेव्हाच बघितलेला, परत दिसलाच नाही बिचारा.
दिसलाच नाही.
हा हा.
आणि आमदार शहाजी बापू आहे, त्यांचं कसं काम आहे?
आयला ते आता त्यांचं ती झाडी डोंगरच माहित आहे त्यांना, फक्त बाकीचं काय माहित नाही बाबा.
कसं असं कसं झाडी डोंगर? बापू तर म्हणतात की किती तर कोटी निधी आणलाय मी, 3000 कोटीच्या वर निधी आणलाय म्हणजे.
कशासाठी आणलाय निधी आणि काय काम केले? आम्हाला तर आमच्यापर्यंत ते पोचलेलंच नाही. मग त्यांनी केलं असं तर त्यांच्या त्यांना माहिती आहे, आमच्यापर्यंत काय पोचले नाही.
पण आता येणाऱ्या निवडणूकमध्ये लोकसभेला निंबाळकर म्हणजे भाजपला निवडून देणार आहे का काय दुसरा पर्याय निवडणार?
पवार साहेबांच्या मागे, शरद पवारांच्या मागे जाणार.
पवार साहेब जे सांगतात अजित दादा तर शरद पवार टीका करून गेले सरळ सरळ की काय कधी थांबणार आहे, वय झाले.
अहो आपल्याला उड्या मारण्याकडे बघायचं नाही. शरद पवार साहेबांनी शेतकऱ्यांना अनुदान देते, ठिबकला अनुदान दिलं, शेतकऱ्यांसाठी भरपूर त्यांनी कार्य केलेलं आहे. संशोधन करते, पाडेगावसारखी संस्था त्यांनी चालू केली. शरद पवार साहेबांचं कार्य मोठं आहे. अजित पवार साहेबांचं काय आपल्याला त्यांच्याबद्दल काय बोलायचं पण नाही, आपल्याला फक्त शरद पवार एवढंच माहित आहे.
म्हणजे आता माढा लोकसभेत आणि सांगोला विधानसभेत टांगापलटी करणार आहे काय?
मी तर नक्की करणार. बाकीच्यांचं त्यांनी ज्याच्या त्यांनी ओळखून घ्यावं, आपल्याला पुढचं मरण ओळखून ज्याच्या त्यांनी शान व्हावं.
पुढचं मरण, पुढचं मरण ओळखायला पाहिजे.
हा,
पोरं आपल्या सोबत आहेत. कितवीला आहे?
12वी.
12वी. आता झाली काय पेपर?
हा, आता पेपर संपले.
संपला पेपर? त्यामुळे एवढं खुश दिसतंय, हा? कसं गेलं पेपर?
सोपं होतं.
सोपं होतं. आर्टला का सायन्सला?
सायन्सला.
सायन्सला होता. काय करायचंय पुढे जाऊन?
आता काय बघायचं, अजून एवढा विचार केला नाही.
विचारच केला नाही 12वीला गेलं तर. बरं, राजकारण बघताय का नाही रोज टीव्हीवर?
तसल्या.
हा? बरं जाऊ द्या. खासदार कोणा माहित आहे?
होय, माहित आहे.
कोण आहे?
रणजित सिंह निंबाळकर.
आमदार?
आमदार शहाजी बापू.
शाही बापूचा डायलॉग तेवढा सांग.
काय झाडी काय डोंगर हा.
काय हॉटेल, ह्याच्यापेक्षा वेगळं काय माहित आहे का बापू?
ए हे काय माहित नाही.
माहित नाही.
हा हा.
बरं मला एक सांगा, माढा लोकसभेत आहे तुम्ही, तुमच्या गावात आहे, तुमच्या गावाचा विकास झालाय का पाहिजे असा?
हा. नाही नाही, काय सुद्धा नाही.
होय.
हा हा.
बरं मतदान आले का ह्यावेळेस?
होय, आले आता.
मतदान आले?
हा.
पहिला चान्स आहे मतदान.
हा, पहिला.
बरं कुणाला करणार आहे?
आमदार की बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
हा.
आणि इकडं हा, लोकसभेला?
कुठं इकडं? लोकसभेला शरद पवार आहे, कोण असेल ते.
शरद पवार कोण असेल ती.
हा.
असं कसं काय म्हणताय तुम्ही? सगळी तरुणाई तर राजदादाकडे गेली की शरद पवार तर वय झाले म्हणते ती.
हा हा. नाही नाही.
होय रे?
हा हा.
तसं काय नाही?
तसं काय नाही.
काय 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 काय
माकड म्हातार झाले म्हणून उडी आणायची विसरतं वय.
माकड?
हाणणार. <laughs> नगराव लय कट करा तुम्ही परत ते.
बरं, जाऊ द्या. हे आले. नाव सांगा तुमचं.
काय आला.
जाऊ द्या सगळे, जाऊ द्या, काय करायचं आपल्याला राजकारण, जाऊ द्या राजकारणाचा विषय नको.
हा, दत्ता पाटील, बाळवणी.
गावीच. बरं मला फक्त एक सांगा, हिचं काय सगळं चाललंय राजकारण, ते कसं वाटतंय?
हे काय योग्य नाही राजकारण.
योग्य नाही? काय योग्य काय नाही नक्की?
हे काय ह्या पार्टीतनं जा, त्या पार्टीतनं जा, इकडं जा.
बर बर बर. अजित पवारनं ह्या वयात शरद पवारला सोडून जाणं योग्य आहे का?
योग्य नाही. आता त्यांचे त्यांना पटलंय, त्यांची ती चाललंय त्यांच्या त्यांच्या स्वार्थासाठी.
काय करता तुम्ही?
कामाला जात, कामाला.
हा, कामाला जाताय.
हम्म.
बरं कसं म्हणजे 2024 ला येणाऱ्या निवडणुकीमध्ये माढ्यात मधलं खासदार कोण आहे माहिती आहे तुम्हाला?
हम्म. खासदार माहिती आहे, निंबाळकर आहेत, पण आम्हाला जे पाटील सांगतील,
बर, कोण पाटील?
जरांगे पाटील.
मनोज जरांगे पाटील.
हम्म.
होय, मराठा आरक्षणाचा मुद्दा.
हा.
हा,
हम्म. ते आम्हाला सांगतील ते आम्ही करणार.
मराठा आरक्षणाचं सातत्यानं म्हणजे एकनाथ शिंदेनी शपथ घेतली, आरक्षण देतो म्हणून सांगितलं, परत फसवलं म्हणते मनोज जरांगे पाटील, आम्हाला ओबीसी मध्ये आपण 10% आरक्षण दिलंय. तर तुम्हाला खरं खरं वाटतंय का की सरकारनं फसवलंय मराठ्यांना?
हा, फसवलंय.
बर,
हम्म. याच्या आधी बी दिलं की 2014ला.
बरोबर, फडणवीसने दिलेलं.
हम्म. हम्म. ती तर कुठं टिकलं कोर्टात.
बर, म्हणजे तुमची ठाम भूमिका आहे की मनोज जरांगे पाटील आहे, तुम्ही पाठीमागे राहणार आहे.
हम्म. हम्म.
तर या ज्या सगळ्या प्रतिक्रिया आहेत त्या आता भाळवणी या गावामधून आपण प्रामुख्याने घेतोय आणि लोकांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या खूप इंटरेस्टिंग आहेत. कारण एका बाजूला लोकसभा आणि विधानसभा अवघ्या काही दिवसावर आले असताना कोणत्याही क्षणी लोकसभेची जी काय आचारसंहिता आहे ती लागू शकते आणि अशा सगळ्या काळात लोक नक्की आपल्या खासदाराबद्दल, आमदाराबद्दल आणि एकंदरीत राजकारणाबद्दल काय विचार करतायत हे जाणून घेण्याचा हा प्रयत्न आहे. नमस्कार, गावीच
नमस्कार. हेच बाळवणी.
सध्या जे काय राजकारण चाललंय महाराष्ट्रात, बघताच असाल टीव्ही, मोबाईलवर बघत असाल, हे राजकारण बघून काय वाटतंय तुम्हाला?
होय बघ, काय सांगायचं, काय सांगाय,
म्हणजे बरं चाललंय, वाईट चाललंय, लय चांगलं चाललंय?
सगळ्या जनतेला माहिती आहे काय चाललंय ते.
ही
आपण सांगण्याची काय वेगळी आवश्यकता नाही. सगळी सुशिक्षित आहे, सगळ्यांना कळतंय काय चाललंय काय नाही, जनतेला बी कळतंय.
तर ज्याची त्याने मनात सासवून ठेवायचं आहे, आपलं जे काय दुःख आहे तिच्या त्यानं सासवून ठेवायचं आहे.
किती वर्षाचं दुःख आहे? 10 वर्षाचं आहे का लय दिवसापासून?
10च वर्षाचं दुःख आहे.
म्हणजे तुमच्या भावना लय अशा तीव्र आहे त्या. तर काय मग येणाऱ्या 2024 ला ही जे काय सगळं चाललंय ते काय बदलायचा विचार लोक करतील असं वाटतंय तुम्हाला?
100% करतील.
प्रामुख्यानं माढ्याचा जर विचार केला तर काय विकास झालाय का भाजपच्या काळात?
का आता आम्ही तर त्या क्षेत्रातच नाही, राजकारण या क्षेत्रात नाही.
नाही म्हणून तर तुमच्याकडे आलोय. राजकारणी काय थापा सांगते ते हो,
त्या क्षेत्रात नाही, त्यामुळं जी काय विकास झाला ती त्या माणसालाच माहिती असेल, ज्या क्षेत्रात ते असतील माणसं त्यांनाच माहिती आहे.
तुम्हाला काय दिसतोय का? दिसतोय का काय?
काय आम्हाला जी रोजचा दिवस आहे ते सारखाच दिसतोय.
तुम्ही काय करता?
आम्ही काम करतोय.
काम करता. गाव तुमचं भाळवणी?
भाळवणीच.
भाळवणीच. तर आमदार तर माहित असली कोण आहे इथलं?
आमदार माहिती आहे.
कोण आहे?
शहाजी बापू.
कसा शहाजी बापूंचं काम?
चांगलं काम आहे.
चांगलं काम.
चांगलं काम आहे.
2024 ला काय बापू येतील असं वाटतंय का निवडून?
काय आता आपल्याला गेज करू शकत नाही आपण, कोण येईल काय सांगू शकत नाही.
आता सांगू शकत नाही, अजून कालावधी आहे. तर या ज्या काही प्रतिक्रिया आहेत. नाही नाही, आधी आधी इकडं. नमस्कार.
नमस्कार.
हीच गाव भाळवणीच?
भाळवणी.
भाळवणी लोकसभेला माढ्यात आहे, तिकडं आमदारला सांगोल्यात आहे. काय आमदार आणि खासदार मिळून काही विकास केलाय का नाही गावाचा?
काय करायला
काय निधी आला?
केलाय, तुला माहित नाही? हा?
का असं काय आहे का नाही? शहाजीबापू म्हणते तर आम्ही मतदारसंघात 3000 कोटीच्या वर निधी आणलाय.
तिकडे सांगोल्याला वाटलाय.
तुमच्या मतदारसंघात येते की गाव तुमचं त्या सांगोल्यात?
आमचं 300 गाव आहे, इथं घंटा सुद्धा आला नाही वाटलं.
काय सांगता?
300 गाव आहे आमचं, कोणच येत नाही तिकडे.
कोण येत नाही?
कोण येत नाही ती.
बरं, पंढरपूरला येताना ह्याच रोडनी येते.
आणि हो बा कोण राहणार ती आम्हाला माहित नाही. सरळ जाते इथनं, इकडे कशाला येते, इथं कशाला थांबता येते? आता थांबणार.
निवडणूक आली.
हा, निवडणूक आली, आता थांबल.
बरं, हे सगळं आधी झालं, पण आता 2024 ला निवडणूक आली आहे, कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. मला सांगा की जर विकास करायचा असेल माढ्याचा तर कमळच फुलवतील लोक काही तुतारी हाय का दुसरा कुठला पर्याय निवडतील?
त्यांच्या त्यांच्या म्हणण्यानं माणसाचं, दुसऱ्या माणसाचं कोण सांगायला लागलं? दुसऱ्याचं कोण सांगायला लागलं?
तुझं
नाही नाही, आम्ही नाही कमळ सोडून दुसरं कशाला टाकणार.
हा, हे पाहिजे.
हा.
हे मान्य.
कमळाला नाही.
का हो कमळावर एवढा राग?
नाही नाही नाही, कंबळ आपल्याला नाही चालत.
तुडवील असं कमळ खाली. हा हा, कमळाला नाहीच.
तुडवील. 10 वर्ष झालं कमळा मागाय तुम्ही.
कोणी नाही दिली नाही ती माणसं, ती भ्रष्टाचारानं चालू आहे.
होय.
हा.
काय वाटतंय?
ते ते जरा पुढऱ्याचा माणूस आहे.
सांगतोय तसं.
मतदान करायला जाताना ह्यांना विचारून जाता का तुम्ही? सांगितले मतदान करते का? जोडीदार आहे. बर. होय हो.
ही राहिले, ही झालेली बरं बा, बोला.
झाले ते तुम्ही राहिलाय. तर मला सांग, काय कसं चाललंय राजकारण सगळं?
राजकारण ही चाललंय सगळं स्वार्थासाठी. स्वार्थ म्हणून काहीच राहिलं का, निष्ठा प्रतिष्ठा काय राहिली नाही पक्षात कुठल्याच.
अहो निष्ठा नाही, कुटुंब राहील नाही ती.
हा होय की मग सगळं कुटुंब स्वार्थ, पैसा मिळाला बस, बाकीचं राजकारण काय बघायचं नाही.
साधा सरळ
जनतेचा विकास करायचा नाही, काय नाही.
शरद पवारला आई दादा सोडून गेलं, बरोबर आहे. शरद पवारला काय तोटा होईल का त्याचा?
नाही होणार.
कसं काय होणार?
आणि जनता राजा म्हणते ती शरद पवाराला, महाराष्ट्राचा
जाणता राजा म्हणता गेल्यावर उमेदवार पाडला माढ्यात तुम्ही.
अहो कसं आहे माहित आहे का, उमेदवार त्यांचा बहुमतात होता, पण थोडं कुठेतरी एखाद्या तालुक्यात जास्त बहुमत मिळाले ना, आला उमेदवार त्यांचा. बाकीच्या 5 तालुक्यात बहुमत होतं त्यांच्या उमेदवाराला, आणि एका तालुक्यात 2 तालुक्यात गेले.
ह्या वेळेस
जनता आता सध्या तरी भाजपच्या विरोधात बऱ्यापैकी बहुमत आहे.
होय,
उमेदवार सांगू शकत नाही कुठला येईल, पण आहे.
भाजपच्या विरोधात वातावरण आहे. होय, तुम्ही बोललाय, हे बसलेत की इथं काय? होय हो.
मला बोलायला येत नाही.
आता एवढं धंदाकड कसलं खडखडीत बोलताय. भाजपच्या विरोधात वातावरण आहे म्हणते ती.
हा, विरोधात आहे, विरोधात आहे.
असं कसं रणजित सिंग निंबाळकरने किती काम केलीत म्हणते?
लय काम केली त्यांनी.
हा? शहाजी बापून तर केली ती का नाही?
केली ती, आम्हाला माहिती आहे हो.
शहाजी बापून केली ती.
हा, माहिती.
नाही म्हणते ती लोक.
तीच म्हणते ती हो.
ऐका तुम्ही का नाही? होय हो काका, काकांचं आपलं मोबाईल बघायचं चाललंय. होय हा टोपी बरं जाऊ द्या, जाऊ द्या. यांचं काय करायचं, आपल्या आपल्या आपण शेतकरी शेतकरी का नाही तुम्ही?
शेतकरी कुठं रोजगार आहे, कामाला जातोय रोज. हा, कामाला काय जातोय बागा छाटाय 3 तालुक्या उपाक सांगोला जातोय आता बागा छाटाय.
कामाला जाताय. कसं दिवस आणले ही सरकार? कसं आहे बागा छाटायला रेट?
काय 400 रुपये हजेरी देते ती.
400 रुपये दिवसाला?
हा. दिवसाला 5 परवडतच नाही, मग घरी बसून काय करायचं?
परवडतंय का दिवसाला?
ही सरकारनं पाणी नाही काय नाही, नुसतं म्हणायचं दोन ही करतो भ्रष्टाचार मुक्त भ्रष्टाचार कुठं झालाय?
पण ती मोदी 2000 रुपये द्यायला लागले की.
कोणाला दिले तर?
तुम्हाला नाही का दिले?
नाही तर दिले. रोजगाराला कशाला देते ती?
रोजगाराला दिलं नाही तर?
नाही तर रोजगाराला काय दिले?
बरं, शेतकऱ्याला देते ती 2000 काय होतंय का?
काय होयाचं आहे तेव्हा? घेते ती कट करून, मुलका GST बसवून आणि ही बसवून काय केलंय?
बर, ती जाऊ द्या. शरद पवार, शरद पवारला पुतण्या सोडून गेला की.
शरद पवाराला गेला पुतण्या सोडून, त्याचं जिरवाय पाय गेला.
कुणाचं?
त्याचं अजित पवारच.
त्यांचं काय जिरवायचं?
मग त्याचा भ्रष्टाचार उघडा झाला ना, म्हणून गेलाय.
म्हणून गेला काय? लोक हुशार आहे तिकडली. या तर या ज्या काही सगळ्या प्रतिक्रिया आहेत त्या या गावामधून प्रामुख्याने आपण घेतो आहे.